माणिक नगर मध्ये रस्ते डांबरीकरण व गटार कामाचे आमदार फारुक शहा यांच्या हस्ते शुभारंभ. महाराष्ट्र राज्य नगरोत्थान अभियान अंतर्गत प्रभाग क्रमांक 11, संत नरहरी कॉलनी, माणिक नगर मध्ये रस्ते डांबरीकरण व गटार कामाचे आमदार फारुक शहा यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. 60 लक्ष रुपये मंजूर करून या कामाला शुभारंभ करण्यात आला आहे. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या कित्येक दिवसापासून नरहरी कॉलनी, माणिक नगर परिसरात रस्ता आणि गटारी नसल्याने नागरिक हैराण झाले होते. मोठ्या प्रमाणात परिसरातील नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. परिसरातील नागरिकांनी धुळे शहराचे आमदार फारुक शहा यांच्याकडे या परिसरात रस्ता आणि गटार करण्यासाठी मागणी केली होती. या मागणीची दखल घेत धुळे शहराचे आमदार फारुक शहा यांनी तत्काळ नगरोत्थान अभियान अंतर्गत 60 लाख रुपये निधी मंजूर करून घेत गुरुवारी 28 डिसेंबर रोजी या रस्ता कामाचे शुभारंभ केले आहे. हे रस्ता कामाचा शुभारंभ झाल्याने परिसरातील नागरिकांनी एक समाधान व्यक्त करत आमदार फारुक शहा यांचे आभार मानले आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज प्रभाग क्रमांक 11, संत नरहरी कॉलनी, माणिकनगर येथे एका रस्त्याचा डांबरीकरणाचा आणि कॉन्क्रीट गटारीचा कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे आणि ह्या कामासाठी ह्या परिसरातील नागरिकांनी माझ्याकडे मागणी केली होती. त्यात आमचे युसुफभाई पुढारी तसेच हमीदभाई यांना आणि येथील रहिवासी यांनी माझ्याकडे मागणी केली होती. त्या अनुषंगाने मी 60 लाख रुपये ह्या कामासाठी मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यावेळी माझ्यासोबत आमचे नगरसेवक गणीभाई डालर तसेच महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, मलायका मॅडम आणि अनेक कार्यकर्ते माझ्यासोबत इथे उपस्थित आहेत. सवय फुकटाच्या श्रेय घेण्याची. आम्ही मेहनत केली आणि लोक त्याचा श्रेय घेत आहे. आपण बघितलं असेल, ते जुनं जिल्हा रुग्णालय पूर्णपणे बंद झालेला होता आणि मी आमदार झाल्यानंतर मी त्यासाठी मेहनत घेतली आणि त्याची सुरुवात केली. नंतर त्याला आम्ही 200 बेड, 100 बेड होऊन 200 बेडची मंजुरी पण आता घेतलेली आणि येत्या नवीन वर्षात त्याची पण मी खुशखबरी आपल्या सर्वांना देणारच आहे.
आता आपण बघा की जे ICU युनिटचं त्यांनी आपल्या पालकमंत्र्यांनी शुभारंभ केला, त्यासाठी मी 3 वर्षापासून मेहनत घेत होतो आणि सन 2020मध्ये महाविकास आघाडीच्या सरकार असताना मी त्यासाठी निधी मंजूर करून दिलेला होता आणि त्या कामाचा शुभारंभ पालकमंत्री महोदयांनी केलेला आहे. होतो मी, आपल्याला माहीत असेल, दर मंगळवारी आणि बुधवारी मी आपल्या धुळेकरांसाठी जास्तीत जास्त काम मंजूर कशा करता येईल त्यासाठी मुंबईत असतो.